व्हॉट्सअॅप हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरील सर्वात लोकप्रिय ऍप्लिकेशन आहे. जगभरात लाखो लोक व्हॉट्सअॅप वापरतात. पण आता सायबर सुरक्षा तज्ज्ञांनी जगातील सर्वात लोकप्रिय मेसेजिंग प्लॅटफॉर्म व्हॉट्सअॅपच्या युजर्सना इशारा दिला आहे. व्हॉट्सअॅप मेसेजिंग ऍप्स वापरणाऱ्या युजर्सना टार्गेट केले जात असून सायबर गुन्हेगार सक्रिय झाल्याचे समोर आले आहे. दररोज लाखो युजर्स अकाउंट हॅक होत असल्याच्या तक्रारी करत आहेत. याच पार्श्वभूमीवर व्हॉट्सअॅप युजर्सनी कोणती काळजी घ्यावी, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात स्प्रेडइट. सायबर गुन्हेगारांकडून लोकांच्या फसवणुकीसाठी वेगवेगळ्या पद्धती शोधल्या जात आहेत. आता हॅकर्स व्हॉट्सअॅपवर एक कोड पाठवून अकाउंटचे ऍक्सेस मिळवत आहे. हॅकर्स कोडचा वापर करून व्हॉट्सअॅप अकाउंट लॉक करत आहेत. व्हॉट्सअॅप युजर्सना स्क्रीनवर सहा अंकी कोड दाखवून अकाउंट शेअर करण्याचा पर्याय दिला जात असून सायबर गुन्हेगारही त्याचा फायदा घेतात. एखाद्या अकाउंटवर सिक्युरिटी फीचर्स व्यवस्थित इनेबल न केल्यास या फीचरने अकाउंट हायजॅक केले जाते. जर तुम्हाला तुमच्या चॅट आणि अकाउंटचा ऍक्सेस गमवायचा नसेल तर तुम्ही ताबडतोब तीन महत्वाचे बदल करावेत. पहिला महत्वाचा बदल म्हणजे टू फॅक्टर ऑथेंटिकेशन ऑन करा. व्हॉट्सअॅपमध्ये extra security layer, two factor authentication किंवा टू स्टेप व्हेरिफिकेशन फीचर आहे. सेटिंगच्या अकाउंट सेक्शनमध्ये तुम्हाला हा पर्याय मिळू शकतो. हे वापरकर्त्यांना एक कोड पाठवते, जे खाते ऍक्सेस करण्यासाठी प्रथम प्रविष्ट करावे लागते. दुसरा महत्वाचा बदल म्हणजे ईमेल अपडेट करा. मेटाच्या मालकीच्या ऍपमध्ये युजर्सला ईमेल अपडेट करण्याचा पर्याय मिळतो, ज्यामुळे हॅकिंग किंवा इतर परिस्थिती अकाउंट ऍक्सेस करणे सोपे जाते. खाते पुनर्प्राप्तीसाठी ईमेल अपडेट करणे आवश्यक आहे आणि सेटिंगच्या खाते विभागात जाऊन ईमेल अपडेट केला जाऊ शकतो. तिसरा महत्वाचा बदल म्हणजे बायोमेट्रिक ऑथेंटिकेशन सुरू करा. ऍप ऍक्सेस करण्यासाठी युजर्सला बायोमेट्रिक ऑथेंटिकेशन किंवा पास की सारखे पर्याय मिळतात. त्याचप्रमाणे तुम्हाला हवं असेल तर फिजिकल की वापरू शकता, जे कनेक्ट केल्याशिवाय व्हॉट्सअॅप अकाउंट ऍक्सेस करू शकणार नाही. आपण ही फिजिकल की ऑनलाईन ऑर्डर करू शकता. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे व्हॉट्सअॅपचा सहा अंकी कोड कोणालाही शेअर करू नका, याची विशेष काळजी घ्यायला हवी. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.